नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. धुळे एमआयडीसी मोहाडी येथे लाल मसाल्यांमध्ये विषारी रंग आणि केमिकल्सची मोठ्या प्रमाणात भेसळ केली जात असल्याचे धक्कादायक प्रकरण उघडकीस आले आहे. या प्रकरणी धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने तपासाला सुरुवात केली आहे. यावेळी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवारे यांनी देखील घटनास्थळी भेट देऊन सविस्तर पाहणी केली आहे. धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली होती की एमआयडीसीतील एका मसाले निर्मितीच्या कंपनीत लाल मसाल्यामध्ये हानिकारक रंग आणि केमिकल्सची भेसळ केली जात आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी कंपनीवर छापा टाकला. छाप्यात पोलिसांना कंपनीतून विषारी रंग आणि केमिकल्स सापडले. तसेच लाल मसाल्याच्या पिशव्यांवरतीही यावेळी आढळून आले. या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयित व्यक्तींकडे तपास देखील केला आहे. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता पोलिसांनी या प्रकरणाची अधिक तपासणी फूड अँड ड्रग्ज विभागाकडे सोपवली आहे. फूड अँड ड्रग्ज विभागाचे अधिकारी कंपनीतून नमुने घेऊन त्यांची तपासणी करत आहेत. तपासणी अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवारे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी धुळे तालुका प्रतिनिधी संकेत बागेरचा. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.